कामगार मंत्र्यांच्या हस्ते सदलगा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन. सदलगा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन राज्याचे कामगार मंत्री संतोष लाड यांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी नसून त्यांच्या सैन्यात सर्व जाती धर्मातील सैनिक होते असं सांगितलं. मराठा समाजाने आरक्षणासोबत शिक्षणालाही महत्त्व द्यावं असं आवाहनही त्यांनी केलं. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी मराठा समाजाच्या प्रगतीसाठी एकजूट होण्याची गरज असल्याचं मत मांडलं. आमदार गणेश हुक्केरी यांनी पुतळ्यासाठी 25 लाख रुपये दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. सदलगा येथे मराठा भवनसाठी 2 कोटी रुपये देण्याची घोषणा मंत्री लाड यांनी केली. तसेच चिकोडी जिल्हा व सदलगा तालुका निर्मितीची मागणी विधानसभेत करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी व्यासपीठावर उत्तम पाटील, राहुल जारकीहोळी, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, अद्विक हुक्केरी, बाळासाहेब पाटील, नंदराजे निंबाळकर, सुमित्रा उगळे, सुप्रिया पाटील, मोहन शितोळे, गजाभाऊ पाटील, अनिरुद्ध पाटील, प्रदीप जाधव, अनिल माने, पांडुरंग माने, ॲडव्होकेट BR Yadav, Jaydeep Halgekar, Chikodi उपनगराध्यक्ष इरफान पेपारी, राजा गुंडकल्ले, संतोष नवले, मराठा समाजाचे अध्यक्ष अनिल माने, उपाध्यक्ष जयदीप महेकर, संतोष हवालदार, परशुराम साळुंखे, अनिरुद्ध पाटील, सचिन लोहार, दीपक संकपाळ, अरिहंत शितोळे, रामा माने, अनिल माने यांच्यासह सर्व नगरसेवक, मोठ्या संख्येनं समाजबांधव व नागरिक उपस्थित होते.